अरे हाय गाईस, मी तुम्हाला विसरलीच. मी ना माझ्या मैत्रिणीसोबत बोलत होते, तर ती बोलत होती की आपण ग्रॅज्युएट झालं तर आपण कुठल्या ऑफिसमध्ये जाणार ते असं बोलत होती. म्हणून मी बोलली की आपण जाणार टाइम्स ऑफ इंडियावर. तर ती बोलली ते केवढं लांब असतं. मग मी बोलली लांब काय नसतं, दोन किलोमीटर असतं, चार किलोमीटर. मग आपण लगेच पोचू शकतो, मेरा पारा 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 पार येऊ शकतो. हॅलो, हा हा इरा, कुठ जेवलीस तू? मी तर नाही जेवली. जेवणा लवकर, आपल्याला अजून जायचं आहे ना पार्टीमध्ये. आपण ग्रॅज्युएटच्या पार्टीमध्ये आपण ग्रॅज्युएट झालो म्हणून. हा तर हा तर ना मी बोलली की आपण ग्रॅज्युएट झालोय ना, म्हणून आपली पार्टी तर आपल्याला द्यावं लागेल टीचरला. आपली मस्त फोटोची फ्रेम तर द्यावाच लागेल. मग कसं होणार? तर आपण गिफ्ट घेऊन येऊया. हा ठीक आहे, लवकर लवकर तयार हो. हा इरा, हा ठीक, चल आता मी ठेवते, नंतर आपण भेटू. हाय गाईज, मी आली परत. ग्रॅज्युएट झाले म्हणून मी आता जॉब बघते. मी ऑफिसला जाणार आहे, पैसे कमवणार आहे आणि कंपनीला कुठला जाणार आहे, टाइम्स ऑफ इंडियाला. टाइम्स ऑफ इंडियाला जाणार आहे, टाइम्स ऑफ इंडिया. म्हणून तर मी ते बोलत होती इराला, तू कुठे जाणार आहे? तर ती बोलली मी जाणार आहे. ती बोलली मी फक्त तिथेच राहणार. तर काय ते बोलू आता कायच नाही समजत. ती बोलली मला की मी त्या ह्याच्यातच राहणार आहे रूमला, जिथे माझा फ्रेंड आहे अभिनव शंकर. मी बोलली तुझा कधीचा फ्रेंड झाला रे अभिनव शंकर? तर बोलते नाही, तो माझा आधीपासूनच. काय बोलायचं. आणि आज ना माझा भाऊ येतो, भाऊ. तर आम्ही बकऱ्याचं मटण बनवतोय, मस्त पुऱ्या बनवतोय, आम्ही मस्त एन्जॉय करून पार्टी करणार. आणि हा तुम्हाला माहिती आहे का, माझ्या माझ्या ना हॉलमध्ये हॉलमध्ये नवीन एसी लावले, मस्त मजा येते, कुडकुड वाटतं. आपण लगेच असं बर्फ बनवू शकतो.
तर हेच मी बोलत होते माझ्या फ्रेंडला, हे पण बोलत होती माझा भाऊ येणार आहे म्हणून मटण बनवतोय बकरीचं मटण, मटण बनवणार आम्ही बकरीचं. हे बोलत होते मस्त पुऱ्या बनवणार, मोठा लावणार आणि आम्ही एसीचं बटन दाबलं की मस्त
दुसरं पण काय चांगलं.
आणि मस्त आम्ही खाणार. काय तुम्ही ह्याच्यात मला बघून सांगा मला कुठला जॉब भेटेल. ओके, तर तुम्हीच सांगा आता. मला टूचा टेबल येतो, सॉरी मला टेनचा टेबल येतो. आता मी काय बोलत होती, हम्म तर मी काय बोलत होती, हा मला टेनचा टेबल येतो. टेन बोलू, टेन वन जा टेन, टेन टू जा ट्वेंटी, टेन थ्री जा टेन थ्री जा थर्टी, टेन फोर जा फोर्टी, टेन फाय जा fifty, five zero fifty, ten six जा सिक्स्टी, सिक्स झिरो सिक्स्टी. एवढं होतं. मला जॉब भेटेल का? आणि मी वन टू हंड्रेड बोलून दाखवू तुम्हाला. वर्ड पण येतात मला, पेंटिंग पण येते. मी ना माझी पण पेंटिंग बनवते, मी घराची पण पेंटिंग बनवते, मी हाताची पण पेंटिंग बनवते, अजून मी पायाची पण पेंटिंग बनवते, मी सगळी पेंटिंग बनवते. माहिती आहे का? पक्ष्यांची पेंटिंग बनवते, पंख्याची पेंटिंग बनवते. तर मला जॉब पाहिजे, ऑफिसला एवढं सगळं येतं म्हणून तर मला जॉब पाहिजे. हेच तर मला बोलायचं होतं, म्हणून मला एवढा मोठा जॉब पाहिजे. कुठला जॉब पाहिजे तुम्ही सांगा आम्हाला. ठीक आहे. सो गाईज, आता मी डिनर टाइम करते आणि माझा भाऊ आता मी लंच करते,
लंच. डिनर बच्चू रात्री असतो.
आता मी लंच करते आणि मग माझ्या भाऊ आला की मी परत तुम्हाला भेटेन. Bye bye. ची.